मी दिवशी ज्या दिवशी रामाचा जन्म झाला असं आपण मानतो त्या दिवशी जर त्याचं वती ठाला पाणप्रतिष्ठा झाली असते राजकारणा झाली असते तर त्याला प्रचंड मुक्त सोळ निर्माण झालं असतं पण

त्यात आपण सहभागी व्हायला हो गोष्टीची प्रतिष्ठापना होते त्याच्यात सगळे रामभक्तांना आणि उत्तर भारतामध्ये किंवा गेले की रामावंदर एक विशेष अशी अपी आहे याचा अर्थ त्यांनी आपले विचार सोडले असं गैरसमज आणि आभास निर्माण झाला मला वाटतं